श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं असून गेल्या दोन्ही शिबिरांना मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा तिसऱ्या शिबिराला देखील वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांनी व गरजू रुग्णांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. यावेळी उपस्थित डॉक्टरांच्या टीमनं नेत्र तपासणी करत मोफत औषधे रुग्णांना दिली आहे. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi येथे ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिर अतिशय उत्साहात पार पडलं असून नेत्रसेवा हीच साई सेवा अशा भावनेनं आम्ही शिबिर आयोजित करत आहोत. साईबाबांच्या आशीर्वादानं सुरू झालेली ही सेवा आणि मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहता यापुढील काळातच अशी शिबिरे घेत गरजू रुग्णांना जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्याचा ट्रस्टचा प्रयत्न राहील, असे ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड पाटील व सौ संगीता अरुणराव गायकवाड पाटील यांनी म्हटलं आहे. तर उपस्थित लाभार्थींनी आपली भावना व्यक्त करताना श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि गायकवाड कुटुंबियांचे आभार मानले. तर आज मा तब्बल सहाशे ते सातशे रुग्णांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला.
आता आम्हाला बुवा समजा त्यांनी चेक इन केली तर आता हे फुकट नेत्र तपासणी त्यांनी केली, पण आता हे मुंबईला नेऊन ऑपरेशन करणार आहे असे बुवा ठरलंय त्यांचं. मला तर मिळाला आनंद वाटतो. असं चाललोय आम्ही आता मुंबईला. तेच काम साईबाबाच्या कृपेने पुढे करीत राहावा. अगदी याच्यातून आनंद आहे सगळा. साईबाबा त्याला प्रसन्न व्हावा.
तपासणी झाली आणि तपासणी केली. त्याला म्हटलं बुवा मला दिसत नाही बारीक अक्षर, मोबाईलवरचा नंबर नाही दिसत. डोळ्याचं ऑपरेशन झालं, त्याचा आभार मानतो आम्ही.
गायकवाड साहेबाची साहेबांना आम्हाला तपासणी केली डोळ्याची, त्यांचा लई लई धन्यवाद. मुंबईला चाललो आम्ही ऑपरेशन करायला. सक्सेस झाल्यावर त्यांचा लई उपकार मानतो आम्ही, त्यांचा धन्यवाद. तपासणी व्यवस्थित तपासणी झाली.
नऊ वाजता आले ना.
हा, दहा साडे दहाला आलो आम्ही, सव्वा दहाला तपासणी केली, कार्ड दिले आम्हाला. काय आज दोन एक दीड वाजता गाडी येणार आहे. त्यांचा धन्यवाद, त्यांचा आभार मानतो आम्ही.
ओम साईराम. साईबाबांच्या आशीर्वादाने आणि आम- माझ्या पणजी लक्ष्मीबाई शिंदे यांच्या आशीर्वादाने आम्ही चोवीस फेब्रुवारीला पहिला कॅम्प घेतला, त्याला उ- चांगला प्रतिसाद भेटला. त्यानंतर आम्ही तीन एप्रिलला पण कॅम्प घेतला, दुसरा कॅम्प, त्याला पण प्रचंड प्रतिसाद भेटला आणि आज हा आमचा तिसरा कॅम्प आहे. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital new Panvel यांच्या आम्ही या दोघांनी मिळून, त्या दोन्ही ट्रस्टनी मिळून हा कॅम्प सुरू केलेला आहे. तर त्यामुळे ग्रामस्थांचा, परिसरातील आणि त्याच त्यानुसार आम्ही भारतात सुद्धा आवाहन केले आहे की ज्यांच्याकडे रेशन कार्ड आणि आधार कार्ड असेल, भारतातील कुठलीही व्यक्ती असो, त्या व्यक्तीचे सुद्धा मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू ऑपरेशन सुद्धा मोफत केले जाणार आहे. तरी ह्या प्रतिसादामुळे आम्हाला अत्यंत आनंद होत आहे आणि साईबाबांनी जी रुग्णसेवा केलेली आहे ती एक पुढं नेण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि यामध्ये आम्हाला ग्रामस्थांचा सर्वांचा प्रतिसाद आहे. तसेच साई भक्त पण प्रतिसाद देतात. जे छोटे छोटे दान जे येत आहे त्याच्यातून आम्ही ही सेवा चालू ठेवणार आहोत, हे शंभर टक्के.
आज कामगार दिनानिमित्त साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुंझुनवाला पनवेल नवी मुंबई यांच्या संयुक्त उद्योगाने हे शिबिर भरवले. तर शिबिराला उदंड प्रतिसाद आहे आणि रुग्णांच्या एक म्हणजे ज्यांनी ऑपरेशन केलंय ते आनंदी आहेत, ते परत फेर तपासणीला आलेलं आहे. आणि नेत्रसेवा ही साई सेवा समजून साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट या हे ब्रीदवाक्य घेऊन ह्या शिबिरात उतरले. तर पहिलं ब्रीदवाक्य होतं की मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान, ह्या ब्रीदवाक्याला धरून आम्ही शिबिराची सुरुवात केली आणि साईबाबांनी एक चांगली बुद्धी दिली, त्याच्यामुळे सक्सेसफुल झालेले. आणि सगळे वयोवृद्ध रुग्ण जे आहेत, जे घरच्यांनी लक्ष न दिल्यामुळं इथे येतात ते आणि एक सुखदरूपी आशीर्वाद देते ते देतात ते, त्याच्यामुळं मनाला आनंद होतोय. नऊ वाजेपासून पूर्ण मंडप भरलेला आहे, शेकडोच्या संख्येने रुग्ण येतच आहेत.